नमस्कार, आज आपल्या गटारीस्पेशल सिरीजच्या शेवटच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. रस्सा आणि खिमानंतर आज आपण पार्टीसाठी एक जबरदस्त स्टार्टर बनवणार आहोत. बाहेरून कुरकुरीत आणि आतून ज्युसी, घरच्या घरी रेस्टॉरंटचा स्वाद देणारे perfect mutton chops fry.
MuttonChopsFry करण्यासाठी पहिल्यांदा मटन चॉपला थोडंसं आलं लसणाची पेस्ट लावून घ्यायची, थोडीशी हळद घालायची आणि अगदी थोडं चवीप्रमाणे मीठ घालायचे. हे सर्व मटन चॉप्सला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे मटन चॉप्स थोडे शिजवून घ्यायचे. त्यानंतर आपण हे फ्राय करणार आहोत. एका कुकरमध्ये हे मटन चॉप्स आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. 3 शिट्ट्या देऊन हे मटन चॉप्स आपल्याला शिजवायचे आहेत. ह्या मॅरिनेटेड मटन चॉप्समध्ये थोडंसं पाणी घालायचं शिजण्यापुरतं. 3 ते 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मटन चॉप्स शिजलेले आहेत. हे आता थंड करून घेऊया. आता मटन चॉप्ससाठी मॅरिनेशन करायचं आहे. त्यासाठी मी 2 चमचे यामध्ये दही घेतलेलं आहे. यामध्ये आता 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, थोडीशी हळद घालायची आहे, 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचे. आपण चॉप्स उकडताना देखील थोडं मीठ घातलं होतं, त्याच्या अंदाजाने मीठ घालायचे. 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचे आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर घालायचे. थोडासा लिंबाचा रस देखील घालायचे आणि यात थोडी चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे मॅरिनेशन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचे. हे व्यवस्थित मिक्स करायचे. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये थोडीशी काळी मिरी पूड घालायची आणि अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मॅरिनेशन तयार झालेलं आहे. आता हे व्यवस्थित मटन चॉप्सला लावून घेऊया. हे पहा, मटन चॉप्सला हा असा आपण मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. असेच मी सर्व मटन चॉप्स मॅरिनेट करून घेते. तुम्ही बघू शकता, सर्व मटन चॉप्स मी असे हे व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलेले आहेत. आता हे डीप फ्राय करायचे. कढईमधलं तेल छान तापलेलं आहे. आता ह्यामध्ये हे मटन चॉप्स फ्राय करायला आपल्याला ठेवायचे. एक बाजू थोडीशी फ्राय झाली की ती अशी पलटायची आहे. हे पहा, आणि कुरकुरीत होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता, दोन्ही बाजूंनी हे मस्त असे कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. मटन चॉप्स व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता मी हे काढून घेते. गटारीस्पेशल कुरकुरीत मटन चॉप्स तयार झालेले आहेत.
तर कशी वाटली ही कुरकुरीत मटन चॉप्स फ्रायची रेसिपी? यासोबत गटारीस्पेशल मटणथाळी आता पूर्ण झालेली आहे. या तिन्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला त्या कशा वाटल्या हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.